Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उल्हासनगर येथे झालेल्या गोळीबाराच्या सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावे: उमेश पाटील. उल्हासनगर हिल लाईन पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या दालनातच कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री समोर आली आहे. या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटचे प्रवक्ते उमेश पाटील शनिवारी सोलापूर दौऱ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आले होते. यावेळी पत्रकारांनी त्यांना उल्हासनगर येथील झालेल्या गोळीबार प्रकरणी प्रश्न उपस्थित केला. उल्हासनगर येथील झालेले गोळीबार प्रकरण हे अत्यंत गंभीर बाब आहे. जे लोक प्रतिनिधित्व करतात त्यांच्यावर कायदे बनविण्याची जबाबदारी असते. त्यांनी जर अशा पद्धतीने कायदा हातात घेऊन असे कृत्य केल्याने सर्वसामान्य माणसाला यातून अतिशय वाईट मेसेज जातो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या संदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका मांडली आहे. या देशामध्ये एखादा लोकप्रतिनिधी असो किंवा एक सर्वसामान्य नागरिक, कुणीही कायदा आणि सुव्यवस्था मोडले नाही पाहिजे. ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांनी हे गंभीर अपराध केले आहेत. सदर घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
बाब अतिशय गंभीर आहे. सत्तेमध्ये असलेला किंवा कुठलाही सत्तेमध्ये नसलेलाही लोकप्रतिनिधींनी लोकांच्या समोर एक उत्तम असं उदाहरण ठेवायचं असतं. कायदेमंडळामध्ये जे लोक प्रतिनिधित्व करतात त्यांची ज्यांच्यावर कायदे बनवण्याची जबाबदारी आहे त्यांनी जर अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन कृत्य केलं तर सर्वसामान्य माणसाला त्याच्यातून अतिशय वाईट मेसेज जातो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट भूमिका आहे की या देशामधला एखादा लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, कुणीही कायदा हातात घेतला नाही पाहिजे. शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं, कायद्याच्या चौकटीत राहून आपलं वर्तन आणि वर्तणूक असली पाहिजे. यामध्ये निश्चितपणे ज्या लोकप्रतिनिधींच्या संदर्भानं आपण बोलताय त्यांची या संदर्भातली गंभीर अशी ती चूक आहे, तो अपराध आहे आणि मला वाटतं राज्याचे गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ठोस पावलं उचललेली आहेत आणि जी काय घटना आहे त्याची चौकशी होऊन योग्य ती कारवाई त्या ठिकाणी होईल. अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे ज्या पोलीस स्टेशनमध्ये जिथं सुरक्षितता मागण्याच्या करता नागरिक जातात त्याच पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आणि मला वाटतं याची राज्य सरकारनं गंभीर दखल घेतलेली आहे. लोकांनी या संदर्भामध्ये पाहिलं पाहिजे की आपण लोकप्रतिनिधी निवडून देत असताना या संदर्भात अशा पद्धतीनं समाजाच्या मध्ये आदर्श वाटावा अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी कायदेमंडळामध्ये गेले पाहिजेत अशी आमची धारणा आहे. व्यक्तिशः कोणाला कुठल्या पक्षात कोण आहे याच्या संदर्भामध्ये टिप्पणी करण्यापेक्षा सर्वच राजकीय पक्ष असतील त्यातले लोकप्रतिनिधी म्हणून जे कोणी असतील त्यांनी एक साधन सुचिता बाळगण्याची अत्यंत आवश्यकता असते.